त्यांनी मोठ्या जोरजोरानं बोंबलून सांगितलं होतं का आमची समिती तयार झाली, अध्यक्ष ठरला, आता ते बाकीचे ठरवणार. म्हणजे अतिरेक आहे ना. कसं आहे, कुठलंही सरकार जेव्हा अतिरेक करतं आणि जनसामान्याच्या भावना समजून घेत नाही, तीच व्यवस्था भारताच्या आहे त्याच त्याच्यावर आहे. ही हुकुमशाह पद्धत थांबवली पाहिजे. लोकशाही ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना दिली आणि त्या घटनेतून लोकशाही जे आम्ही पाहतोय त्याला सोडून जे काम करत ते हाल असेच होत आहे आणि इथे तेच शक्यता आहे.
शेतकरी आंदोलनात तुमच्यासोबत सातत्य.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बावनकुळेला विचारलं पाहिजे. त्यांनी मोठ्या जोरजोरानं बोंबलून सांगितलं होतं का आमची समिती तयार झाली, अध्यक्ष ठरला, आता ते बाकीचे ठरवणार. म्हणजे तुम्ही ओबीसी मराठा याच्यासाठी एका दिवसात समिती, त्याच्या लगेच बैठकी सुरू होते आणि शेतकरी सगळ्याच जातीत आहे, त्याची एक बैठक आहे नाही. म्हणजे तुम्ही किती उदासीन आहे शेतकऱ्याबद्दल हे स्पष्ट आहे.